वंदे मातरम मित्रांनो. नाशिकला पावसाने धू धू धुतलेला आहे आणि आज रविवार पण आहे आणि आमची लेक आलेली आहे कॉलेजवरून गेल्या 4-5 दिवसापासून आणि आज तिचा शेवटचा दिवस आहे सुट्टीचा. तर बस तिला एक थोडंसं चिल करण्यासाठी आणि थोडा एक धबधबा दाखवण्यासाठी आणि आम्हालाही बघायचा आहे तो नवीन असा धबधबा आहे जो आम्ही आतापर्यंत पाहिलेला नव्हता. त्याचं नाव आहे शीतकडा. म्हणजे एखादा मोठा कडा असणार आहे आणि त्याच्यावरून तो धबधबा वाहत जाणार आहे. तर तो शीतकडा आम्ही बघायला चाललेलो आहे. पाऊस चालूच आहे वरतून, दाखवतो तुम्हाला सगळं. हा माझ्या मागे जो पर्वत दिसतोय मित्रांनो, त्याच्या मागे भास्करगड आणि कोणता गड, हरिहरेश्वर गड आहे. पाऊस जोरात आला. किती सुंदर दृश्य आहे मित्रांनो बघा. म्हणजे ते डोंगराचं टोक आहे ना, अक्षरशः दिसतच नाही आहे, फारच सुंदर. हा असं छोटीशी पायवाट आहे आणि थोडा थोडा धबधब्याचा आवाज पण आम्हाला येऊ लागलेला आहे. तिला आत्ताच थंडी, तिच्याकडे एक तिकडं हे नाही ना, काय म्हणतात रेनकोट.
वा यार, काय स्पॉट शोधता भाई.
तो मस्त पाऊस चालू आहे आणि हे छोटासा जो डोंगर आहे आम्ही तो उतरून येतोय. छोटीशी पायवाट आहे आणि खूप म्हणजे सरकतंय सगळं, घसरतंय, कारण सगळे लाल चिकट माती आणि वरून धबधब वाहणारा पाऊस. आणि ह्या दोघी आता उतरता इथून, पण पूर्ण जंगल आहे घनदाट दोन्ही बाजूनी. आवाज तर येतोय धबधब्याचा, इथंच आहे. Let's see. मित्रांनो, ह्या ट्रेकने आपण खाली येतो आणि हा समोर बघताय तुम्ही, हा धबधबा आहे. खरं तर तुम्हाला ते उतरताना नाही दाखवू शकलो, कारण सेफ्टी फर्स्ट. खूपच सटकुळं असं हे जे पायवाट आहे ते आहे, ते म्हणून मी तुम्हाला नाही दाखवू शकलो. 15 मिनटं लागले आम्हाला इथं यायला. अतिशय सुंदर आहे, पुढचं दाखवतो.
थांब, लड्डूला येऊ दे.
चल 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 चल,
नाही नाही, हे उतरायला
आम्ही येतो, चल तू चल.
पाय.
हे बघा मित्रांनो, हा जो आहे हा शीतखडा धबधबा आहे, हा इथून खाली पडतोय आणि तुम्ही बघू शकता याच्या समोरच दुसरा धबधबा आहे, तो डोंगराच्या दुसऱ्या बाजूनी आहे आणि हा डोंगराच्या ह्या बाजूनी आहे. किती सुंदर दृश्य आहे, काय सांगू तुम्हाला, क्या बात. मित्रांनो बघा हे दृश्य बघा, वा, हा इथून सरळ थेट खाली कोसळतोय आणि हा जो आहे हा पण त्याला पुढे जाऊन जॉईन करतोय. केवढा जबरदस्त, खतरनाक, जबरदस्त, क्या बात. काही मुलं खाली पण गेले आणि हा तो दुसरा धबधबा जो समोर पडतोय. बघा ही व्हॅली बघा, खतरनाक, एकच नंबर. कैसा लगा मित्रांनो? हे खाली मुलं दिसत असतील तुम्हाला, 8-10 मुलं हे ह्या धबधब्याच्या खाली गेले आणि ते तिथं मजा करताय. तो ट्रेक मला वाटतं एखाद्या तासाचा ट्रेक असेल ना.
हो,
आता ते त्यांना एवढं चढून यायचंय. आम्ही ऑलरेडी हा डोंगर चढून आलेलो आहे. वाव,
उतरून आलो.
हा उतरून आलो. मित्रांनो धबधबा तो तिकडे पुढे आहे, आम्ही धबधब्याच्या ट्रेलनी थोडंसं मागे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर असा हा ट्रेल आहे. आणि या दोघी बसल्या पाण्यामध्ये. आम्ही आतमध्ये जात नाही कारण खूपच पाण्याला प्रवाह आहे, स्पीड आहे आणि आहे रिस्की आहे. तर जेवढं शक्य आहे स्वतःची काळजी घेऊन तेवढंच मजा करा. उगाचच कुठं.
लट्टू फोन सांभाळा. बाई मम्मा तुला चढली का?
<laughs> <laughs> किती मोठं वृक्ष आहे सर मित्रांनो इथं. हे बघा किती मोठं झाड आहे, क्या बात. आणि खरं तर ह्या ट्रेलनी जाणं आहे ना फार मजेशीर असणार आहे, पण आहे ना खूप शेवाळ आहे, खूप सटकुळं आहे सगळं इथं, त्यामुळे भीती वाटते. कारण जर मोठं ते समोर एक धबधबा आहे, पाहिला का तुम्ही? हा, ऍक्च्युली ते त्या धबधब्यापर्यंत जर आपण गेलो तर हा मित्रांनो हा आहे शीतकडा धबधबा. म्हणजे हा नाही आहे, हा जिथं संपतो जे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं तो शीतकडा धबधबा. आणि इथं खूप धबधबे असे. आता हे बघा, हा तुम्हाला दिसत असेल हा झूम केल्यावर, हाच आहे जो वरून येतोय, तो डोंगरावरून ह्या इकडनं वरून येतोय आणि तो इथं या धबधब्यामध्ये टच होऊन जातोय. म्हणजे खूप इथं छोटे छोटे मोठे धबधबे आहे. ह्या बाजूला यायला हरकत नाही. हा भैरवगड आणि कोणता बोललो मी तो गड, त्याच्या मागच्या बाजूला आहे हा सगळा परिसर आहे. आणि अजून तरी इथं पर्यटकांनी घाण केलेली नाही, इथं कुठल्याही प्रकारचा कचरा दिसत नाही आहे. अतिशय सुंच आहे आणि सुंदर आहे. आणि क्या बात आहे, आम्ही नाशिककर त्या हिशोबाने खूप लकी आहोत. नाशिकपासून हे हार्डली 30-35 किलोमीटर असेल, पण वातावरणामध्ये किती जास्त फरक पडून जातो हे तुम्हाला दिसतच असेल. जबरदस्त. मित्रांनो हे बघा तुम्ही कशा एन्जॉय करताय.
उठायचं.
मित्रांनो एवढा जोरात पाऊस चालू झालेला आहे. आता आम्ही या धबधब्याला, शीतकडा धबधब्याला आता बाय बाय करतोय आणि आता वर निघतोय आम्ही. खरं तर डबा आणलेला आहे, पण तो डबा आता आम्ही नंतर खाऊ वर गेल्यावर. पण आता इथून वर जातोय. ठीक आहे मित्रांनो, एकदाच आम्ही वरती आलोय आणि ही ती ट्रेल आहे. इथून खाली उतरलं, डाव्या बाजूने गेलं तर तुम्ही धबधब्याच्या माथ्याशी जाता आणि इथून खाली उतरून ह्या डावी उजवीकडे गेलं तर तुम्ही त्या धबधब्याच्या पायथ्याशी जाता. आणि धबधब्याच्या पायथ्याशी जाणं खूपच अवघड आहे, पण काही तरुण पोरं गेलेले. आणि समोर तुम्ही बघू शकता डोंगर बघा कसा नटलेला आहे जबरदस्त. आणि या दोघी भर पावसामध्ये रस्त्यावर बसले आहे, आराम घेत आहे, कारण खूपच जाम झालो आम्ही, थकलो. कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवता नाही आलं. खूपच सटकुळा रस्ता, त्यामुळे दोन्ही हात फ्री ठेवणं होतं, त्यामुळे व्हिडिओ नाही करता आला.
तर मित्रांनो, आता साधारण 5, 5:15 झालेले आहे आणि आता आम्ही मस्त ह्या बॅकड्रॉपच्या इथं गाडी लावलेली आहे आणि हे बसायसाठी अरेंजमेंट करताय आणि अर्थातच घरून डब्बा आणलेला आहे, तो डब्बा आम्ही इथे खाणार आहे. आणि आमच्या आजूबाजूला तुम्ही फक्त हा निसर्ग बघा किती सुंदर आहे. आणि त्या समोरच्या डोंगरावर थोडंसं ऊन आलेलं आहे, आशा करतो की आता इथं पण थोडं ऊन आलं तर बरं होईल, अदरवाईज. आणि हा तो रस्ता आहे, हा त्र्यंबकेश्वरला जातो, हा तो रस्ता आहे. तर आता आम्ही पहिले जेवण करतो आणि हे आमची जेवणाची सोय करून डब्बा आणलेला आहे. तर मित्रांनो, मेथीची भाजी, वांगे, बटाटे, मस्त पोळी, हा रात्रीचा परतलेला भात आहे, बायको पोरगी आणि हे सुंदर वातावरण, तुम्हाला काय सांगू, काय मजा येते, एक्सलंट. ही आमची सामाजिक बांधिलकी आहे. इथं जे पण प्लॅस्टिक किंवा बाटल्या दिसत आहे ते आम्ही इथं उचलून घेतोय. काही कचरा आमच्यामुळं निर्माण झाला होता आणि तव्यान तो उचल ना, आणि काही पहिल्यापासून निर्माण होता तर तो आम्ही सगळं उचलतोय. तर इथं फक्त आता हे भात सांडला होता इथं, हात काही उचलू नाही शकत, हे इथले प्राणी खाऊन घेतील. बाकी इथं कोणताही प्रकारचा कचरा आम्ही करून जाणार नाही, कारण हे त्र्यंबक आमचं आहे, हा देश आमचा आहे, हे हिरवगार झाडं आमचे, हे ढग आमचं आहे. त्यामुळे आमच्या या सगळ्या निसर्गाला आम्ही खराब करणार नाही. आम्ही इथं सगळं साफ करूनच जाणार आणि करून जाणार. तर हे कुठं फेकणार? हा, इतर कुठेही ठिकाणी फेकणार नाही. कावळो बा कधीचे तेव्हा ते पिशवी उचलताय कावळे भाऊ, तेव्हा तो चोंगरा, तेव्हा तो त्याच्यामध्ये काय आहे का खायला? त्याच्यासाठी काय खायला आहे का? मग त्याला हा उचल, सगळं एकत्र कर.
मित्रांनो, ही जी पिशवी आहे, इथं जेवढा कचरा होता, आम्हाला जो दिसत होता तो आम्ही सगळा उचलून घेतला आणि आम्ही केलेला कचरा पण आम्ही त्याला उचलून घेतलेला आहे.
राईट.
बाकी सगळ्या गोष्टी आता इथं क्लिअर.
तरी इथे ऍटलिस्ट कमी आहे, तेवढं अप्रिशिएबल आहे.
हा, इथं नाही आहे कचरा. हा.
आम्ही लास्ट वीक जेव्हा रामशेजला गेलो होतो, तिथे वर पण खूप कचरा वगैरे होता. So it would be good.
Ram Bhau Khurdal, Ram Bhau Khurdal, ऐका, माझी लेक म्हणते अजून पण रामशेजवर कचरा आहे.
तर लाईक 2-3 प्लास्टिकच्या शीट्स आम्ही पण तिथून उचलल्या. But it would be good की लोकांनी एक स्वतःची डिग्निटी मेंटेन केली आणि कचरा नाही केला तर it would be very good.
तर तुझं हे म्हणणं आहे का छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले हे भिंतीवर नसावेत आणि त्यांचे विचार हे आपल्या डोक्या डोक्यात असावे, म्हणजेच आपण अशा ठिकाणी येऊन घाण कचरा करणार नाही.
It's but obvious, like being a good person एवढे एफर्ट्स नाही लागत, but it takes efforts to be a bad person. तर या लाईक म्हणजे
हो, अरे इथं कचरा करायला मला काय एफर्ट्स लागणार आहे?
no, but I don't know कसं एक्सप्लेन करू मी, but it takes efforts to be a bad person.
And it doesn't take effort to be a good person.
Yeah, you just have to follow rules.
हो हो.
If you go against rules, then it is going to create problem for you only.
काल आपले डॉक्टर जे आहे, मी त्यांचं नाव घेत नाही, आपले डॉक्टर ते म्हणाले मी त्यांच्या दोन्ही मुलांना, म्हणजे त्यांचे दोन्ही मुलं जे विदेशात इंजिनिअरिंग शिकताय ते भारतात येऊन देणार नाही म्हणे, कारण हा देश खूप जातीयवादी आहे. What do you say?
असं काही नाही. See, going out for studying is definitely good, कारण it would like तुमचे स्किल्स वगैरे वाढतात. But you know you have to give back to the land which has given you a lot.
But the land is stuck up into जात पात धर्म भेदभाव.
Until and unless a single person doesn't change, the community won't change. So you have to start with yourself. तुम्ही जेव्हा त्या थॉट्सला साईडला ठेवाल, तेव्हा मग तुमच्या आजूबाजूचे लोक पण ठेवतील आणि इव्हेंच्युअली कम्युनिटी इम्प्रूव्ह होईल. Maybe not now, maybe after some days.